आज आपण मार्च 2025 साठी Kark राशीचे मासिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनात ही उत्सुकता असते की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा मार्च 2025 हा महिना Kark राशीसाठी कसा असेल. आपल्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात, जसे की Kark राशीसाठी मार्च महिना कसा असेल, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही, किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. Kark राशीबद्दल बोलायचे झाले तर या राशीचा स्वामी चंद्र आहे. ही चररास आणि जलतत्वाची रास. जिथे जलतत्व आहे तिथे भावना ओथंबून येतातच. खरं तर मोक्ष त्रिकोणापैकी एक रास. सुखाची संकल्पना आपल्या खूप साध्या सरळ असतात. सात्विक वृत्ती त्याचबरोबर खेकड्यासारखी प्रवृत्ती असते. Kark राशीला राणीचा दर्जा दिला आहे. मुळात ही रास खूप लाघवी आणि डोळे मधाळ, पाणीदार, इमोशन्स भरपूर असतात, पण त्याच वेळी धैर्यशील सुद्धा हे लोक असतात. तर अशा या Kark राशीचे मार्च 2025 चे मासिक Rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. Kark राशीच्या लोकांनो, या महिन्यात तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधात लक्षणीय बदल होऊ शकतात, कारण चंद्र शुक्राच्या वर्गात आहे आणि मंगळाच्या त्रिकोणी आहे. सहानुभूतीवर अधिक भर देऊन भूतकाळातील गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही स्वतःला आकर्षित कराल. प्रियजनांसोबतचे नाते दृढ करण्यासाठी हा काळ परिपूर्ण आहे, कारण संभाषणे सहजतेने होतात. संयम बाळगून अनावश्यक खर्च टाळा आणि तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या असलेल्या लोकांसाठी वेळ काढण्याकडे लक्ष द्या. भावनिकदृष्ट्या हा महिना Kark राशीच्या लोकांना आत्मनिरीक्षण करण्यास प्रेरित करतो. तूळ राशीत चंद्र असल्याने संतुलन महत्त्वाचे बनते. तुमच्या गरजा इतरांच्या गरजा विरुद्ध तोलून पहा. युरेनसच्या प्रभावामुळे भावनिक स्वरूपांमध्ये बदल होऊ शकतात. तुमच्या भावना व्यक्त करण्याचा आणि त्यावर प्रक्रिया करण्याचा नवीन मार्गांसाठी मोकळे राहा. तुमच्या अंतर्ज्ञानाला मार्गदर्शन करू द्या आणि लक्षात ठेवा की मित्रांकडून मदत घेणे किंवा समुपदेशन केल्याने स्पष्टता येऊ शकते आणि तुमच्या भावनिक वाढीस मदत होऊ शकते. या महिन्यात Kark राशीतील बुधाच्या मकर राशीत प्रवेशामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात परिणाम होईल. तुमच्या प्रकल्पांमध्ये स्पष्टता आणि दृढ निश्चय येईल अशी अपेक्षा करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन कार्यक्षमतेने आव्हानांना तोंड देता येईल. तथापि चंद्राच्या गुंतागुंतीच्या संवादांमुळे अनपेक्षित बदल होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला परिस्थितीशी जुळवून घेण्यास आणि स्वतःच्या पायावर विचार करण्यास भाग पाडले जाईल. सहकाऱ्यांसोबत सहयोग केल्याने अंतर्दृष्टी, नाविन्यपूर्ण उपाय आणि वाढीसाठी खुले मार्ग मिळू शकतात. या काळात Kark राशीच्या लोकांसाठी प्रवास करणे खूप समृद्ध करणारे असेल. चंद्राचे पैलू भावनिकदृष्ट्या प्रतिध्वनी असलेल्या ठिकाणांना भेटी देतात, ज्यामुळे अनपेक्षित आनंद आणि अंतर्दृष्टी मिळू शकते. आठवड्याच्या शेवटी सुट्टी असो किंवा लांबचा प्रवास, प्रवास वैयक्तिक चिंतन आणि वाढीसाठी संधी प्रदान करेल. उत्स्फूर्त फिरायला तयार राहा आणि कोणत्याही सांस्कृतिक शोधाचा आनंद घ्या.
सर्वोत्तम अनुभवासाठी साहस आणि आरामदायी क्षणांचे संतुलन निश्चित करा. Kark राशीसाठी या महिन्यात तुम्हाला व्यवसायाच्या सहलीला जावे लागू शकते, ज्यामुळे नवीन करार होतील. आर्थिकदृष्ट्या परिस्थिती चांगली असेल, परंतु तुम्हाला तुमच्या बचतीतून काहीतरी खरेदी करावे लागू शकते. अशा परिस्थितीत अजिबात संकोच करू नका आणि एकदा पैसे गुंतवा. भविष्यातील दृष्टिकोनातून हे शुभ राहील आणि त्यामुळे चांगले फायदेही मिळतील. महिन्याच्या शेवटी बाजारात तुमच्याबद्दल चुकीची धारणा होईल आणि तुमचे जुने ग्राहकही तुम्हाला सोडून जाऊ शकतात. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्याशी किंवा बॉसशी वाद होऊ शकतो. नवीन नोकरीचा शोध लागेल आणि त्यात तुम्हाला यशही मिळेल. अशा परिस्थितीत नवीन नोकरी मिळेपर्यंत जुन्या नोकरीचा राजीनामा देऊ नका, अन्यथा परिस्थिती बदलू शकते. या महिन्यात कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर तुमची मुले मोठी असतील तर तुमचे त्यांच्यावरचे प्रेम वाढेल. तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी खास करण्याचा प्रयत्न देखील करू शकता. भाऊ किंवा बहिणींपैकी एखाद्याची तब्येत खराब असू शकते. घरात शांती आणि आनंद असेल, पण कोणीतरी ते बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतो. महिन्याची सुरुवात सर्वांसाठी चांगली राहणार आहे, परंतु महिन्याच्या शेवटी कोणाशी तरी वाद होईल. अशा परिस्थितीत जर तुम्ही संयमाने वागला नाही तर परिस्थिती नियंत्रणात येणार नाही. वडीलधारी लोकही तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतील. मंडळी, Kark राशीच्या लोकांसाठी मार्च महिना सुरुवातीला खूप चांगला राहील. तुम्ही स्वतःच्या बळावर कोणतेही मोठे काम पूर्ण करू शकता. तुम्ही तुमच्या पैशांचा चांगला वापर केला पाहिजे. या महिन्यात तुम्ही धार्मिक स्थळालाही भेट देऊ शकता. तुम्हाला अनावश्यक खर्च थांबवावे लागतील. साहित्य आणि संगीताबद्दल तुमचे आकर्षण वाढेल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून सहकार्य मिळेल. धैर्य आणि शौर्य वाढेल. तुम्ही जमीन आणि मालमत्ता खरेदी करू शकता. तथापि तुम्हाला हे काम तुमच्या पालकांचा सल्ला घेतल्यानंतर करावे लागेल. मुलांच्या बाजूने कोणतीही विशेष समस्या येणार नाही. जर तुम्ही व्यवसाय केला तर तुमचा व्यवसाय वाढेल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. मार्च महिना Kark राशीसाठी तुमच्या मुलांचे भविष्य सुरक्षित करण्याची ही योग्य वेळ आहे आणि तुम्ही त्यांच्यासाठी महत्त्वाच्या योजना बनवू शकता. याशिवाय लक्झरी वस्तू खरेदी करणे शक्य होऊ शकते. जर तुम्ही मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेण्याचा विचार करत असाल तर त्याबद्दल खोलवर विचार करा आणि खात्री करा की तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने आहे, जी तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकते. जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. याशिवाय तुमचे रखडलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात आणि ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. कौटुंबिक बाबींमध्ये बाहेरील लोकांचा हस्तक्षेप स्वीकारू नका, कारण यामुळे समस्या आणखी वाढू शकतात. वडिलोपार्जित मालमत्तेवरून भावांसोबत मतभेद होऊ शकतात, म्हणून सावधगिरी बाळगा आणि विवेकाने वागा. विद्यार्थ्यांनी पूर्णपणे अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करावेत. वैयक्तिक बाबी गुप्त ठेवणे उचित ठरेल, म्हणून त्या इतरांना सांगू नका.
व्यवसाय क्षेत्रात नवीन संधी निर्माण होतील, ज्यामुळे तुम्ही तुमच्या क्षमता प्रदर्शित करू शकाल. व्यावसायिक कामांमध्ये तुम्हाला इच्छित करार मिळण्याची शक्यता आहे, म्हणून तुमच्या पूर्ण क्षमतेने प्रयत्न करत राहा. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना बोनस किंवा पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या कारकिर्दीत प्रगती होऊ शकते. याशिवाय नवीन काम सुरू करण्यासाठी योजना देखील बनवता येतात, ज्यामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन आयाम येऊ शकतात. विद्यार्थी वर्ग, जर तुम्ही कोचिंग सेंटरमध्ये शिकत असाल तर तुमच्या वर्गमित्रांसोबत काहीतरी नवीन करण्याचा विचार तुमच्या मनात येईल. करिअरबाबत चिंता असतील आणि त्याबाबत असा निर्णय घेतला जाऊ शकतो जो भविष्यात हानिकारक ठरू शकतो. अशा परिस्थितीत कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कृपया तुमच्या वडिलांचा सल्ला घ्या. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळेल, पण निकाल समाधानकारक नसतील. यासाठी तुम्ही अधिक मेहनत घेण्याचा प्रयत्न कराल. शालेय विद्यार्थी त्यांच्या परीक्षेबद्दल सतर्क राहतील आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतील. लग्नाची वाट पाहणाऱ्या लोकांना त्यांच्या एखाद्या मित्राकडून लग्नाचा प्रस्ताव मिळू शकतो. कुटुंबातील सदस्यही या नात्याबद्दल उत्साहित दिसतील. विवाहित लोकांना त्यांच्या जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर जावे लागेल. तुमचा जोडीदारही तुमच्यावर खुश दिसेल.